Ahilyanagar news 24, आवाज सत्याचा.
नारायण बाबा काळे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गरजूंना किराणा किट वाटप. shevgaon तालुक्यातील पूरग्रस्त भागात मदत म्हणून नारायण बाबा काळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून गरजूंना किराणा किट वाटप करण्यात आला. मागच्या काही दिवसांपासून सततच्या मुसळधार पावसामुळे सर्वत्र हाहाकार उडालाय. अहिल्यानगर जिल्ह्यातही अतिशय भयानक परिस्थिती झाली असून कित्येक घरांची पडझड झाली आहे, तर शेतीचं पूर्णपणे नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं पुरतं कंबरडं मोडलं असून दररोज खाण्याचे साहित्य सुद्धा पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं मोठा प्रश्न निर्माण झालाय. मागच्या अनेक दिवसांपासून पाऊस सातत्यानं मुसळधार कोसळत आहे. त्यामुळे नद्या नाल्यांना मोठ्या प्रमाणावर महापूर आल्यानं शेती पूर्णपणे वाहून गेली आहे. तर नद्यांचं पाणीही गावात शिरून घरातील सर्वच संसार उपयोगी साहित्य उद्ध्वस्त झाल्यानं रोजच्या खाण्याचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. घरामध्ये शेतीमध्ये पाणी जाऊन ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय त्या त्या गावात जाऊन अनेकांनी त्यांच्या व्यथा ऐकून घेतल्या. मात्र अद्यापर्यंत काही मदत पोहोच झालेली नव्हती. सदरील बाब नारायण बाबा काळे चॅरिटेबल ट्रस्टच्या समोर आल्यानंतर संस्थेचे अध्यक्ष श्रीराम काळे पाटील यांच्या सूचनेनुसार ऋषिकेश काळे आणि सचिव डॉक्टर चैतन्य काळे यांच्या माध्यमातून तात्काळ किराणा साहित्य वाटप करण्याचं ठरवले होते. त्यानुसार shevgaon तालुक्यातील भायगाव, देवटाकळी, काळेगाव या गावांमध्ये जाऊन 100 गरजू कुटुंबाला किराणा आदर्श गाव वाघोलीचे सरपंच उमेश भालसिंग यांच्या हस्ते साहित्य वाटप केले. त्यामुळे तात्पुरतं का होईना पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान सरकारची मदत येईल तेव्हा येईल, मात्र अशाच प्रकारे मदतीचा हात पुढे येण्याची गरज असून केवळ त्यांचं सांत्वन न करता काही ना काही मदत होणं गरजेचं आहे. आम्ही नारायण बाबा काळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं अनेक सामाजिक उपकार्यक्रम घेत असतो. संस्थेचा उद्देश आहे की गोरगरीब लोकांना सहकार्य करावे, असं मत ट्रस्टचे अध्यक्ष श्रीराम काळे यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आदर्श गाव वाघोलीचे सरपंच उमेश भालसिंग म्हणाले की नारायण बाबा काळे चॅरिटेबल ट्रस्ट ही संस्था अनेक सामाजिक उपक्रम घेत असते. गोरगरीब लोकांच्या मदतीसाठी ही संस्था कायम कार्यरत असते. यावेळी लोळेगावचे सरपंच भानुदास काळे, भायगावचे सरपंच राजेंद्र आढाव, महादेव पवार, योगेश काळे, अविनाश महाराज लोखंडे, सुधीर काळे, सर्जेराव जाधव, सुनील शिनगारे, गोकुळ पठाळे, चेअरमन गणपत आढाव, बाळू बुचकुले, उपसरपंच सोपान लांडे, हरिश्चंद्र घाडगे, संतोष आढाव, नानासाहेब लांडे, प्रवीण केदार, महादेव ढवळे, संदीप आढाव, संतोष खरड, तुरप पठाण, नारायण काळे, अमोल खरड, देवेंद्र मेरड, शहाबुद्दीन शेख उपस्थित होते. shevgaon प्रतिनिधी नरहरी शहाणे.